लखनौ आहे भारतातील उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आणि याला नवाबांचं शहर असंही म्हणलं जातं. आणि याची टॅगलाईन तुम्हाला माहिती असेलच, मुस्कुराइये आप लखनौ में है. तर चला बघूया या लखनौ शहराविषयी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की दीपिका पदुकोण, आलिया भट्ट, रणवीर यांची फेवरेट basket chaat कुठं मिळते आणि आम्ही ती कशा प्रकारे खाल्ली आणि एन्जॉय केली. चला तर मग बघूया. आग्र्याहून पुण्याला आमची फ्लाईट होती आणि मध्ये 4 तासाचा हॉल्ट होता. तर आम्ही विचार केला की 4 तास बसण्यापेक्षा लखनौ काहीतरी फिरून येऊ असा विचार करत बाहेर आलो. एअरपोर्टच्या जस्ट बाहेर आलं की आम्हाला हे मेट्रो स्टेशन दिसलं. तर बघू आता आम्ही काय काय बघितलं ते.
आता असं झालेलं आहे, ॲक्च्युली आम्ही आग्र्याहून पुण्याला डायरेक्ट फ्लाईट बुक केली, पण आम्हाला डायरेक्ट फ्लाईट न मिळता आम्हाला कनेक्टिंग फ्लाईट मिळाली आहे. तर काय, हां, तर आता आमचा वन स्टॉप आहे आणि 4 तास आम्हाला मध्ये ब्रेक आहे. तर आम्ही इथं लखनौ एअरपोर्टवरती आहे. तर आम्ही विचार केला, हां,
अनलिमिटेड थाली.
अनलिमिटेड थाळी, येस, अनलिमिटेड थाळी ॲट 299. तर आम्ही इथं पण विचार केला, चला थाळीचा आनंद घेऊया. तर आम्ही जस्ट ना एकांना विचारलं की आम्हाला काय बघता येईल, 4 तास आमच्याकडे आहेत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की चार बाग म्हणून प्लेस आहे इथे, ती बघता येईल. तर आता आम्ही इथे मेट्रोचं तिकीट काउंटर आहे तिथं आलोय चौकशी करायला. बघतो आता विचारून.
8 वाजता आपली चेक इन ग्राउंड आहे 8 वाजता. क्या कर सकते हैं इमिजिएटली 8 बजे आप इसे वापस.
तर आता आम्हाला दोन टोकन मिळाले आणि आमचं ठरलं कुठं जायचं?
हजरतगंज.
हजरतगंजला. त्यांनी आम्हाला एकानी चार बाग सांगितले, पण आम्ही आता चाललोय हजरतगंजला. प्लॅटफॉर्म नंबर 2 वर येणार आहे. तर आता आम्ही चाललोय प्लॅटफॉर्म नंबर 2 ला मेट्रो.
हजरतगंज.
ओके, हुसेनगंज, हजरतगंज. आणि ही आहे मेट्रो आणि आम्ही चाललो आता मेट्रो.
मेट्रो मध्ये.
ॲक्च्युली आम्ही मेट्रो स्टेशनवरती इन्क्वायरी केली तर त्यांनी आम्हाला असं सजेस्ट केलं की तुम्ही चारबागला जाण्यापेक्षा हजरतगंजला जावा, तिथे तुम्हाला थोडं जास्त एक्सप्लोअर करता येईल म्हणून. सो मग आता आम्ही चाललो आहोत हजरतगंजला.
आता कृष्णानगर.
जेवण गेला
आणि मस्त आम्ही सनसेट कॅप्चर केलंय. आशुतोषनी is trying to capture.
गेलं.
And we missed it. आमचा हजरतगंज, हजरतगंज, we are at Hazrat. हां.
इकडे मेट्रो स्टेशनवरती बुक फेअर चालू आहे आणि वेर is हे माझं आहे, माझं कुठं इथं आणि बाहेर कधी येणार?
तर हजरतगंजला उतरल्यानंतर हार्डली मला वाटते 5 मिनिट पण वॉक इन नाही आहे मेट्रो स्टेशनपासून. जस्ट मेट्रो स्टेशनवरून तुम्ही उतरा आणि तुम्ही रोड क्रॉस केला की फक्त 5 मिनटं तुम्हाला चालायचं आहे आणि लगेच तुमच्या समोर येतं हे अतिशय प्रसिद्ध असं royal cafe. आणि इथले खूप सारे बॉलिवूडचे जे ॲक्टर आहेत, ॲक्ट्रेस आहेत, मॉडेल्स आहेत, त्या बऱ्याच जणांचं इथलं फेवरेट आहे ते म्हणजे basket chaat. अतिशय
तर इकडे एक हे royal cafe आहे, इथे basket chaat खूप चांगलं मिळतं असं आम्ही ऐकलेलं आहे. तर आम्ही इथे आलेलो आहे आता. Let's see आहे इथं. येस, basket chaat. चला. रणबीर कपूर. हो.
जो 1992 में इसको जन्म दिया था यहाँ पर, इसी जगह पर, इसी जगह पे। इसके पहले दुनिया में कहीं भी बास्केट नहीं थी। अब तो लोगों को सिखा दिया है, बहुत सारे लोग सिखा दिया। ठीक है, आपकी बास्केट तो अभी हम बास्केट बना रहे हैं जी। आप देखिए, बहुत 4 5। तो ये देखिए, इसमें हमने एक आलू टिक्की डाल दी है जी। दूसरा हमने दही भल्ला डाल दिया है, इसको देसी में दही बड़ा भी कह सकते हैं जी। इसके बाद ये पापड़ी है, ये पापड़ी डाल दी है। इसके बाद ये चाट मसाला, ये मौसम खाने के पसीना आ जाए, इसके अंदर सौंठ पड़ती है तो लोग इसको सौंठ भी बोलते हैं। गरम है, गरम है। उसके बाद ये, हाँ, ये अनार के दाने हैं और ये हरी धनिया है और ये अभी असली चीज कसर है।
अभी कुछ कसर है,
ये देखिए, ये हाजमोला चटनी है, इसको खाने से पहले भूख बढ़ाता है और खाने के बाद इस बास्केट को हजम करेगा। तो ये हाजमोला चटनी है।
ये आप हाजमे का सामान भी साथ देते हैं?
साथ में देते हैं।
ओके, झाला आता, सोड, जाऊ दे. हे आपलं आहे ना, केलं ना मस्त एकदम.
केलं की तयार basket chaat.
भारी झालंय. हे basket chaat आलेलं आहे. Let's see. Ashutosh try करतोय आता. आणि इथं गर्दी बघा तुम्ही. ते एक नंबर.
आणि ट्रस्ट मी गाईज, अतिशय टेस्टी आणि यम्मी डिलिशियस तुम्ही म्हणू शकता असं हे चाट आहे. आणि हे चाट म्हणजे लिटरली आमचं जेवण झाल्यासारखंच झालेलं आहे. तर तुम्ही पण गेलात तर एकदा नक्की ट्राय करा.
आपले तुळशी बागेसारखे इथे कपडे आहेत. मोठे मोठे ब्रँडेड पण शॉप्स आहेत तिथं. इकडं लखनवी ड्रेस खूप फेमस आहेत, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला तेच दिसेल. चिकनकारी, मॉडर्न चिकन. येस, तर आम्ही basket chaat खाल्लं आणि आशुतोषनी खूप जणांकडनं कन्फर्म करून घेतलं की बेस्ट चहा कुठला आहे. तर आम्ही इथं चहा प्यायला आलो होतो, शर्माजी की चाय म्हणून,
सलमा सलमा.
पण हे बंद आहे. चिकनकारी.
तर मस्त असं चाट आम्ही एन्जॉय केलं आणि तिथे एक चहा खूप फेमस मिळतो शर्माजी की चाय म्हणून, तर तो आम्ही बघितला पण ते बंद होतं. तर आमच्याकडे वेळ तुम्हाला माहितीच आहे कमी होता, त्यात जायला 40 मिनटं यायला 40 मिनटं, त्यामुळे आता आम्ही परत चाललो आहोत.
तर आता परत आम्ही चाललेलो आहे. तर हे CCS airport की ओर आणि आपल्याला जायचं आहे CCS airport, त्यामुळं आता आम्ही इथे वेट करतो. येस, 2 मिनिटात येईल आता.
तर अशा प्रकारे आम्हाला जे 4 तास मिळाले होते तो वेळ आम्ही मोबाईल बघत वाया न घालवता काहीतरी फ्रुटफुल केलं असं म्हणू शकतो. आणि छान मस्त आम्ही चाट खाल्ली. आणि तुम्ही पण जर कधी लखनौमध्ये गेलात तर नक्की ही चाट तुम्ही ट्राय करा, अतिशय यम्मी आहे. आणि बस, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys, thank you.